है क्यों? फिर से बोल जरा जो तू बोला रे। बोल जरा जो तू बोला रे,
देख के तुझको दिल
आएगा डोला रे।
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये Trending टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघू शकता. आज थोडं जबरदस्त केलं आहे. हा व्हिडिओ एडिट करण्यात तुम्हाला capcut Pro application लागेल, ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पिन करून ठेवले, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. आधी आपल्या टेलिग्रामला जॉईन करा आणि तुम्हाला न्यू व्हर्जन दिलेलं आहे. ओके, आणि कुठले एक सुपर पेन डाउनलोड करून ठेवा. ओके, नंतर कनेक्ट करूया. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असेल लाईक सबस्क्राईब करा, कारण का इथून पुढे या चॅनलवरती Trending टॉपिकच्या Reels येतात. ओके, आणि Reels एडिटिंग देखील आपण शिकवतो. ओके, आता बघू शकता आपलं capcut Pro application open करूया नंतर आणि VPN connect करायचं आहे. ओके, सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, फोटो ॲड करून बीट द्यायचे. ओके, अशा पद्धती हे करायचं आहे, क्लोज करायचं आहे. आता इथं न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता, मी तुम्हाला माझा व्हिडिओ दिला असेल असं काही नाही, आपण Reels इंस्टाग्राममध्ये सोडलेला आहे, आता तुम्ही जाऊन बघू शकता. तर ही Reels तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे. ओके, तर अशा प्रकारे आपली एक Reels दिसेल. ओके, Reels दिसल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे. तर काय करायचं, या व्हिडिओवरती क्लिक करायचं, तुम्हाला इथं स्क्रॉल डाऊन करायचं आहे, तुम्हाला इथे एक्सपोर्ट ॲडिओवरती क्लिक करायचं, म्हणजे आपला व्हिडिओ आहे ते सॉन्गमध्ये कन्वर्ट होईल. आता तुम्ही इथे बीट बघू शकता, काळजीपूर्वक घ्यायचे. आता आपल्या व्हिडिओची बीट बघू शकता असे आहेत. ओके, तर बघू शकता मी बीट बघू शकता, इफेक्ट जिथं चेंज होतं तिथं बीट द्यायचे. आता बघू शकता माझा इथे इफेक्ट कुठं चेंज होणार आहे बघू शकता. ओके, इथं चेंज झालं आहे, बरोबर यायचं आहे 2 सेकंदावरती या सॉन्गवरती 2 वेळा टाईप करायचं किंवा 1 वेळा. ओके, आणि तुम्हाला बीट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तिथं ॲड बीट करायचे. ओके, पुन्हा एकदा बघा. ओके, तर बघू शकता आता आपली बीट ही इथं संपणार आहे. ओके, तर बघू शकता अशा बरोबर प्रॉपर तुम्ही हा व्हिडिओ घेऊन आहे ते ही करू शकता. आता इथं थोडं इथं बरोबर बीट आहे, तर इथे बीट दिली ॲड बीटवरती बरोबर 4 सेकंदावरती दिलेलं आहे. आता 5 सेकंदावरती एक बीट आहे, 5 सेकंदावरती एक द्या. तर ओके, तर बघू शकता 5 सेकंदावरती दिल्यानंतर तर पुढे यायचं तसंच यायचं आहे 6 सेकंदावरती. ओके, ॲड बीट करायचे. तर मी अशा प्रकारे बीट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, आता बीट लावून दिल्यानंतर काय करायचं आहे, माझ्या व्हिडिओवरती क्लिक करायचं. इथं तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं रिप्लेस नावाचा ऑप्शन भेटेल. तो रिप्लेस केल्यानंतर जस्ट आपला फोटो सेक्शनमध्ये जायचं आणि आपला फोटो जो काय आहे तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर माझा मी इथं फोटो ॲड करून घेत आहे. ओके, तर स्क्रॉल डाऊन करतो, तुम्हाला ब्लर दाखवलं असेल. ओके, काय अडचण नाही. हा फोटो घेतलेला आहे, फोटो झूम करा इतकाच. ओके, इतकाच केल्यानंतर बघू शकता आपण आता हे क्लोज करून टाकायचं आहे. इंटरनेट चालू करून ठेवा आपलं. ओके ओके, आता आपल्याला सुपर VPN मित्रांनो कनेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर त्याआधी साऊंड कमी करतो आणि आपल्या इंस्टाग्रामला देखील सपोर्ट करा, फॉलो केल्यानंतर तर फॉलो करून घ्या आणि स्टोरी आहे ते मेन्शन करा. ओके, तर इथं ॲड लागतील थोडं, ॲड क्लोज करतो मी. ओके, तर बघू शकता मी कनेक्ट करून घेतला. आता तुम्हाला इथे एरर येणार आहे. एरर आलं तर तुम्ही इंटरनेट पहिलं कुठं चांगलं आहे तिथं बसा आणि 2-3 वेळा ते कनेक्ट करून बघा. ओके, झालं तर ठीक. ओके, तर केल्यानंतर काय करायचं, तर माझे इफेक्ट मी डायरेक्ट ओपन करून घेतो. ओके, प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतो. अशा प्रकारे नेक्स्ट करा. नेक्स्ट टेम्पलेट सर्वात आधी मित्रांनो दिसतात का पहा. ओके, तर टेम्पलेट दिसल्यानंतर ओके तिथं एडिटवरती क्लिक करायचं. आपला माझा प्रोजेक्ट ओपन करून घेतो. ओके, आता जे जे मी स्क्रीनवरती तुम्हाला नावे दाखवेन ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. सर्वात आधी आपण ॲनिमेशन बघूया. ओके, ॲनिमेशन बघायसाठी 1 नंबरचा फोटो सोडायचा, 2 नंबरच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनवरती जायचं. ॲनिमेशनवरती गेल्यानंतर कॉम्बोवरती जावा. सॉरी, एक याला फोटो इफेक्ट नाही. ओके, तेवढं समजून घ्या. ओके, 2 नंबरच्या फोटोवरती येऊया आणि कॉम्बोवरती देखील जाऊया नाही. ओके, तर बघू शकता जिथे जिथं नाही तुम्ही तिथं एक कॉम्बोवरती जावा आता. ओके, तर बघू शकता पेंड्युलम 2 तर इकडं आहे, बघू शकता हा इफेक्ट असेल ते तुम्ही ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर ओकेवरती टच करा. ओके, ओकेवर टच केल्यानंतर परत नाही या पुढं, पुढं आल्यानंतर परत नाही ॲनिमेशनवरती जाऊ, कॉम्बोवरती जाऊ, इथे इफेक्ट नाही. ओके, तर बघू शकता इथं बघू शकता तुम्हाला हार्ट इफेक्ट लावायचा ईदमधला 2 नंबरला हार्ट इफेक्ट भेटून जाईल, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे आणि बरोबर पॉईंट इथं ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर काय करायचं आहे, पुढे यायचे, पुढच्या फोटोवरती ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा. कॉम्बोवरती गेल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथे तुम्हाला पेंड्युलम 1च्या इकडे हा इफेक्ट भेटून जाईल. स्क्रीनशॉट घेऊ शकता, काय अडचण नाही. ओके, तर मी दिलेला आहे स्क्रीनशॉट, तुम्ही घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता इथे यायचं आहे, कॉम्बोवरती दुसरा इफेक्ट गेल्यानंतर हा लावून घ्यायचा आहे. ओके, लावल्यानंतर बघू शकता परत नाही यायचं पुढं, पुढं आल्यानंतर इथं जायचं, इथे इफेक्ट नाही. ओके, इथं देखील नाही. ओके, लास्टला देखील कॉम्बोवरती जावा, हा इफेक्ट 1 नंबरचा इन्स्टॉल लावायचा. ओके, तर तुम्ही या इफेक्ट लावल्यानंतर आता बघू शकता आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा व्हिडिओ कसा वाटला. आता आहे ते आपण व्हिडिओ इफेक्ट बघणार, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता मी जे जे तुम्हाला इफेक्ट सांगणार आहे बघू शकता. सर्वात आधी इफेक्टवरती क्लिक करायचं, इथं इफेक्टवरती जायचं आणि हॅलो ब्लर तुम्हाला ओपनिंग आणि क्लोजिंगवरती 1 नंबरला भेटून जाईल, तिथे मी इथं ॲड करून घ्यायचं एका बीटमध्ये. परत नाही यायचं इथं, परत दुसरा इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचा आहे. सेक इफेक्ट आहे, सेक आहे बघू शकता तिकडे इकडे पिन हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, इथं ॲड करून घ्यायचं आहे आणि पुढे तसं जायचं आहे. तसं आल्यानंतर दुसरा इफेक्ट बॉडी इफेक्ट्स आहे, हे तुम्हाला इथं तुम्हाला ग्लूमिंग लॅगवरती भेटून जाईल. ओके, ते ग्लूमिंग लॅगवरती नाही, हा इफेक्ट कुठं भेटून जाईल बघू शकता तुम्हाला. इकडं स्क्रॉल डाऊन करत यायचं आहे. ओके, ओके, गुलिंग लँगच्या इकडे आहे बघू शकता हा इफेक्ट, तर तुम्ही ॲड करून घ्यायचं. ओके, टच करा आणि इथे इथं ॲड करून एक्स्ट्रा कट करा. ओके, परत याचं कलर बॉडीवर इफेक्टवरती क्लिक करायचं. हे तुम्हाला तिथं जायचं आहे, ते एक नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आणि त्याच्यावरती क्लिक सेटिंग बघायची. इथे कलर जे काय ते तुम्ही बदलू शकता. मी हाच ठेवणार आहे, माझं बॅकग्राऊंड जे आहे ते मी तीच ठेवणार आहे. ओके, आता परत नाही ते मिरर 3 इफेक्ट ते यायचं आहे. मिरर इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. लिस्टवरती मिररवरती क्लिक करायचं, वर्टिकल आहे ते हे करा, इथं बरोबर सेट करा आणि इथं फेदर फिल्टर आहे ते इथं 0 करा. ओके, टच करा, परत इथंवर घ्या, परत इथं प्लिस्ट फिंकर इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. ओके, ते तुम्हाला नाईट क्लबमध्ये भेटून जाईल, ॲड करून घ्यायचं. इथंवर घेतल्यानंतर परत सोडा. आता इथं तुम्हाला हर्ट आहे बघू शकता बरोबर, तर इथं पट्टी दिसते बघू शकता 9 आणि इथं 15 फे, इथं तुम्हाला एक पट्टी दिसत्यामध्ये. ओके, थोडं पुढे येऊन ते दुसरा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला. ओके, बॉडी इफेक्ट्स आहे तर तुम्ही हे देखील इथं तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर इथं बघू शकता खाली यायचं, इथं तुम्हाला भेटून जाईल. ओके, आणि Trending चे इफेक्ट दिसतात का मला सांगा, मी सांगू तर तुम्ही सेटिंग करू नका. ओके, परत नाही तर दुसरा इफेक्टवरती तुम्हाला हा इफेक्ट ग्लूइंग लाईटवरती भेटून जाईल. ओके, ते ॲड करून घ्यायचं आहे. आता लास्टला बघू शकता तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथे यायचं आहे, परत मिरर इफेक्ट, सॉरी मिरर नाही, बॉडी इफेक्टवरती क्लिक करतो, ग्लुइंग लाईटवरती हा इफेक्ट बेस होऊन जाईल. मॅकॅनिकल इफेक्ट टाकायचा आहे. ओके, मॅकॅनिकल टाकायचं, परत यायचं मिरर 3 इफेक्ट तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, तसंच तिथं एका ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. परत यायचं सेक इफेक्ट, इथे तुम्हाला सेक इफेक्ट भेटून जाईल. इथं तुम्हाला नाईट क्लबमध्ये कलर अँड लाईटमध्ये भेटून जाईल. परत नाही इथे तुम्हाला दुसरा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्हाला इकडं यायचं आहे. ओके, इथं आले, इथं आल्यानंतर हा एक नंबरचा इफेक्ट भेटून जाईल, लावायचा आहे. आता एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. पहिला इथे हायलाईट ठेवायचं आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करून आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.